आताची सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. आणि इतकेच नाही तर काही बहिणींना जून ते सप्टेंबरपर्यंत एकूण चार महिन्याचे रखडलेले पैसे म्हणजे चार हप्ते म्हणजेच सहा हजार रुपये एकत्रितपणे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले आहे. आणि बऱ्याच लाडक्या बहिणींना दिवाळी बोनससुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये पाच हजार रुपये जमा झालेले आहे. आणि ते कसे आले, काय आले, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला संपूर्ण माहिती समजून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर लाडक्या बहिणींनो, पटकन व्हिडिओला एक लाईक करा म्हणजे तुम्हाला हे पैसे येऊन जातील. त्याचबरोबर तुम्ही चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा म्हणजे तुम्हाला हे शंभर टक्के पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जातील, त्यामुळे लवकरात लवकर लाईक करा. ओके, तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर हे पैसे मिळाले नसतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे मी तुमची शंभर टक्के मदत करेल. त्याचबरोबर तुमचा तालुका आणि जिल्हा मला कळवायचा, म्हणजे मी एक्झॅक्ट तुमची मदत करू शकेल, काय प्रोसेस लागेल ते मी तुम्हाला समजावून सांगेल. त्यामुळे तुमचा तालुका आणि जिल्हा मला कळवायचा आणि पैसे आले की नाही त्याखाली मला लिहायचे, म्हणजे मी तुमची शंभर टक्के मदत करणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुमची जे काही समस्या असेल मी अगोदर सांगले तुम्हाला, कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, धन्यवाद.